नमस्कार, आपण पाहत आहात YBN news Marathi. तुमचा आवाज बनेल आता तुमची ताकद.
भोकरदन तालुक्यामधून इच्छुक आहे विधानसभेसाठी, काय सांगणार?
हो, नमस्कार. मी केशव पाटील जंजाळ, भोकरदन जाफराबाद 103 विधानसभा मतदारसंघामध्ये त्या 2024ची निवडणूक लढण्यासाठी इच्छुक असून माझा जवळपास पूर्ण तयारी लढण्याची झालेली आहे.
कारण आपण सामाजिक क्षेत्रामध्ये विविध आंदोलन केलेले आहे, समाजामध्ये काम करतायत. नेमकं आता तिथं काय विकास राहिलेला आहे आणि तुम्ही निवडणूक लढताना तुमचा जाहीरनामा काय असतो?
खऱ्या अर्थानं माझं काम जे स्थानिक सर्व संस्थांमध्ये मी सरपंच, पंचायत समिती मेंबर, जिल्हा परिषद सदस्य, सोसायटी चेअरमन, लोकजागरणाच्या सामाजिक संघटनेमाध्यम भोकरदन जाफराबाद बरेचसे संपर्क लोकांशी झालेला आहे. विकास कामाच्या बाबतीत जर बोलायचं ठरलं तर या ठिकाणी बरेचसे असंख्य असे मुद्दे आहेत भोकरदन जाफराबाद तालुक्यामध्ये की आधी कोसो दूर हा मतदारसंघ मुद्दाम ठेवण्यात आलेला आहे की ज्या मतदारसंघामध्ये 45 वर्ष खासदार रावसाहेब पाटील दानवे जे केंद्रामध्ये मंत्री म्हणून राहिलेले, त्यांचे चिरंजीव 10 वर्ष आमदार राहिले, ते 25 वर्ष खासदार आणि स्वतः 10 वर्ष आमदार राहिलेले आहेत. आणि त्या कार्यकाळामध्ये त्यांनी जर ठरवलं असतं तर आमचा भोकरदन जाफराबाद विधानसभा मतदारसंघ हा बारामती पॅटर्न ऐकून आहोत त्यापेक्षा पुढे गेला असता. परंतु त्यांची मानसिकताच नाही आहे काम करण्याची. सिंचनाचे प्रकल्प रखडलेले आहेत, रस्त्यांचे कामं आजही तुम्ही खेड्यापाड्यात जर गेले तर रस्ता खड्ड्यात खड्ड्यात रस्ता आहे हे कळत नाहीये. आजही आमच्या जिल्हा रुग्णालय भोकरदन सारख्या ठिकाणी नाहीयेत, जे सिल्लोडला सत्ता सेटनं करून घेतलेले आहेत. आजही मेडिकल कॉलेज आपल्याकडे नाही आहेत. कृषी महाविद्यालय आता त्यांनी आणलंय, परंतु ते स्वतःचीच प्रॉपर्टी वाढण्याचे मग्न झालेले आहेत. जनतेचा कुठेही प्रश्नांचा त्यांना काही देणं घेणं राहिलेलं नाहीये. असंख्य मुद्द्यावरती आम्ही दानवे हटाव मोहीम चालू केलेली आहे. तुमच्या म्हणजे खरं सांगायचं म्हणजे एका भौगोलिक परिस्थितीनुसार माजी आमदार चंद्रकांत दानवे आणि खासदार रावसाहेब पाटील दानवे, संतोष पाटील दानवे हे बदनापूर मतदारसंघात त्यांचे गाव येतात. आमच्या मतदारसंघावरती त्यांनी गेल्या 57 वर्षापासून अतिक्रमण केलेलं आहे. आमचा लढा हा भूमिपुत्राचा आहे आणि भूमिपुत्रावरती झालेला अन्याय या दोन्ही दानवेकडनं आम्ही त्याचे या वचपा काढणार आहे, भूमिपुत्र न्याय मिळवून देणार आहे.
म्हणजे ह्यावेळेस भोकरदन तालुक्याचा मत असं आहे, आता घराणेशाही संपवलं पाहिजे. बऱ्याच दिवसापासून वर्षापासून हेच राजकारणी आपल्या मुलाला उभा करतात, तेच आमदार होतात, तेच खासदार होतात. कसं बघताय याच्याकडे?
खऱ्या अर्थानं लोकशाहीला हे घातक आहे. कारण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर त्या काळात म्हणत होतं की पुढचा राजा हा मातीच्या पोटातून जन्माला येणार नाही, हा मतपेटीतून जन्माला येणार आहे. आणि आल्याच्या नंतर त्या राजाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं लोकशाहीमध्ये त्याचा वारसा पुढे चालवण्यासाठी ही परंपरा कायम व्हायला नसायला पाहिजे होती. परंतु एक दुर्भाग्य आमच्या मतदारसंघाचं, आज जे खासदार राहिले त्यांचा मुलगा आमदार आहेत, त्यांची मुलगी जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्यांची दुसरी मुलगी परत जिल्हा परिषद सदस्य आहेत, त्या ठिकाणी ते आमदारकी तयारी करतात. त्यांचे कॉन्ट्रॅक्टर यांचे राजकारण्यांच्याच घरात बिझनेस केलेलं आहे या लोकांनी. म्हणजे राजकारण ही समाजसेवेचा भाग असतो, पण त्यांनी समाजसेवा ठेवलाच नाही, हा त्यांनी बिझनेस करून टाकला. खासदार, आमदार, मंत्री बनून आपण जास्तीत जास्त बक्कळ पैसे कसे कमवायचे हा बिझनेस करून आजही त्यांच्या 50,000 कोटीची प्रॉपर्टी, पण आज आमच्या खेडेपाड्यामध्ये लोकांना घरकुलीच मिळत नाहीयेत, त्यांना रस्ते मिळत नाहीत. आज दूधवाल्याचे प्रचंड असे हाल आहे आमच्या. आमदार संतोषरावजी दानवे साहेबांनी कधी विधान भवनामध्ये एवढ्या विषय पावसाळ्यात कधी आवाज उचललाच नाही. आमच्या भागातल्या शेतकऱ्यांचे काय हाल आहे. आजही मराठा आरक्षणाच्या बाबतीमध्ये एक साधा ब्रश शब्दही खासदार संतोष दानवे साहेबांनी काढला नाही किंवा संतोषराव दानवे साहेबांनी काढलेला नाही. आणि त्यामुळे यांना लोकांनी काय निवडून द्यावं हा प्रश्न त्या ठिकाणी जनता विचार करू लागली. आमच्या मतदारसंघात तिसऱ्या पर्यायाच्या शोधात आहेत लोक. बदनापूर मतदारसंघाचे पार्सल वापस पाठवायचे आणि भूमिपुत्र ते निवडून आणायचे, या भूमिकेमध्ये आमचा मतदारसंघ आहे. त्या भोकरदन विधानसभा मतदारसंघामध्ये गेल्या 19ला 57,000ची लीड खासदार संतोष दानवे साहेबांना होती. ह्यावेळेस आरक्षणाचा फॅक्टर आमच्या मतदारसंघात चालला आणि डॉक्टर कल्याणराव काळे साहेबांना 1,000 मताची लीड मिळवून दिली आमच्या मतदारसंघात. ती खऱ्या अर्थानं मराठा समाजाचं मतदान हे मोठ्या संख्येनं काँग्रेसला त्या ठिकाणी पडलेले आहे. आता याच मंगेशराव साबळे जे यांनी 19,000 मतदान जे घेतलं हे कम्प्लिटली मराठा समाजाचं घेतलेलं आहे. त्याच्या व्यतिरिक्तही जे काही फॅक्टर चाललं ते जरांगे फॅक्टर चाललं, ज्यामुळे खासदार रावसाहेब दानवेंचा होम पिच असलेल्या मतदारसंघामध्ये त्यांना पिछाडी घ्यावं लागली आणि काँग्रेसला 1,000 मताची लीड मिळाली. याला सगळं श्रेय जरांगे पाटलाला जातं.
पण कुठतरी तुमच्या नावाची पण चर्चा आहे, तुम्ही जरांगे पाटीलच्या कडून तिकीट घेऊन जाणार आहे.
हो, आजच आमची जरांगे पाटलाला भेटायला मी बोरवले, आम्हाला गॅलेक्सी हॉस्पिटलला चाललोय, जालना जिल्ह्याची मिटिंग आहे आणि 100% जरांगे पाटलाने आम्हाला आदेश दिल्याच्या नंतर त्या मतदारसंघामध्ये एक मोठी क्रांती मराठा समाजाच्या माध्यमातून, जरांगे पाटलाच्या माध्यमातून आम्ही करणार आहोत आणि निवडणूक लढणारच आहोत, हे प्रामुख्यानं आमचं या ठिकाणी मत आहे.
तर याच माध्यमात तुम्ही नागरिकांना काय आवाहन करणार?
नागरिकांना आम्हाला एकच सांगणं आहे, कोकणच्या प्रतापचे नागरिक असतील किंवा संभाजीनगर असेल किंवा जालना जिल्हा असेल, प्रस्थापित लोकांना पाडा. आमचे एवढंच म्हणणं आहे नागरिकांना, ज्यांनी आतापर्यंत राजकारण करून स्वतःचे बिझनेस वाढवले, तुमच्या मतावरती त्यांनी पैसे कमवले, तुमच्या मतावरती त्यांनी असंख्य नाते मोठे केले, परंतु आजही गरीबातल्या गरीबाला घरकुल योजना मिळत नाही, त्याला विहिरी मिळत नाही, तहसीलमध्ये राशनचं साधं राशनचं कार्डचं काम त्याचं होत नाहीये, त्याला व्हिडिओ कुठं वेटिंगवर राहावं लागतं, त्याला त्याच्याकडून पैसे घेतो, ग्रामसेवक त्याच्याकडून पैसे घेतो, अशा विविध समस्याला आज लोक त्रस्त आहेत. 4.5 वर्ष सर्वसामान्य जनता फुटबॉल खेळत असतो आणि 6 महिन्यामध्ये राजकारणी पैसे आणतात, वाढतात आणि मतं घेऊन कुठं पळून जातात, स्वतःचे घर भरतात. हे कुठे थांबवायचं जर असेल तर नक्कीच अशा असे लोक निवडून द्या यावेळेस की ज्यांचा राजकारणाशी काही संबंध नाही. एकदा गरीबातले गरीब आमदार झाले पाहिजे यावेळेस, हीच माझे एक आव्हान आहे जनतेला, लोकांनी असं केलं पाहिजे, एक क्रांती घडून दाखवा. तुमचं मत हे जे श्रीमंताला एक मत करायचा अधिकार आहे तेच गरीबाला करायचा मताचा अधिकार आहे, परंतु आपलं मत विकू नका देऊ. एवढे हात जोडून कळकळीची विनंती आहे सगळ्या लोकांना, जर तुम्ही ठरवलं मनामध्ये 1% लोक एकदा तुम्ही देशोधडी लावा, 100% तुमचे सगळे कामं झाल्याशिवाय राहणार नाही. हेच आव्हान या निमित्तानं आपल्या चॅनलमधून करतो. ज्या मराठा समाजानं आतापर्यंत देश स्वतंत्र झाल्यापासून यांना आमदार खासदार गेलं, आज परिस्थिती ज्या समाजावर आली, गरीबातल्या गरीब पोरांना आज शिक्षणाचे फी भरायला पैसे नाही आहेत. विषय फक्त एवढाच आहे की ते म्हणतात जनतेकडे ओबीसीतना आरक्षण द्या, का द्या? नोकरीमध्ये आणि शिक्षणामध्ये. पण ते पण का द्या की आमच्या बापाकडे त्यावेळेस 100 एकर जमीन होती, आता आमच्याकडे 1 एकर राहिली नाही. त्या 1 एकरामध्ये आमच्या पोराचं आम्ही शिक्षण करू शकत नाहीये. केवळ आमच्या शिक्षणाचा खर्च भागला पाहिजे, नोकरीचा न्याय मिळाला पाहिजे. आम्ही सगळ्यात जास्त आत्महत्या आज मराठवाड्यामध्ये मराठा समाजाच्या आहेत. याचाही कुठेतरी या राजकीय लोकांनी विचार केला पाहिजे ना. एक एक खासदार आमदार म्हणायला तयार नाही आहेत, आरक्षण बोलायला तयार नाही आहेत, 100% जरांगे पाटील तुझे खरं आहे हे का म्हणत नाही आहेत? मग याचा अर्थ कुठेतरी दाल में कुछ काला आहे आणि ते जनतेने ओळखलेले आहेत. आणि त्यामुळे जरांगे फॅक्टरीच्या मराठवाड्यात आज 6 खासदार निवडून आलेत ना, मराठा आरक्षणाच्या दणक्यामुळेच भारतीय जनता पार्टीला मोठा फटका बसलेला आहे. आणि आता जरी भारतीय जनता पार्टी जर डोकं ठिकाणं ठेवत असेल आणि मनोजदादा जरांगे पाटील या आचारसंहिता लागण्यापूर्वी आरक्षण द्यायच्या घोषणा जर सरकार करत नसेल देवेंद्र फडणवीस साहेब, 100% काळ्या दगडाची पांढरी रेष मराठवाड्यातल्या सगळ्या जागा भारतीय जनता पार्टीच्या पडल्याशिवाय राहणार नाही, हे मात्र तीळ मात्र यात शंका नाही.
शेवटचा प्रश्न असा आहे, कारण मोठं आंदोलन मुंबईला घेतलं मराठा समाजाचं, त्यामध्ये जरांगे पाटीलला पत्र देऊन मुख्यमंत्र्यांनी छत्रपती शिवाजी महाराजच्या चरणी जाऊन शपथ शब्द दिला, मी आरक्षण 100% देणार.
खऱ्या अर्थानं छत्रपती शिवाजी महाराज हे आपल्या राज्याचं नाही देशाचं एक आराध्य दैवत आहे मराठा समाजाचं. आणि त्या आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराजांची घेऊ शपथ आणि देऊ भाजपाला मत, असं एक बॅनर आम्ही 2014 मध्ये पाहिलं होतो. या मुख्यमंत्री जे आपले सन्माननीय मुख्यमंत्री साहेब एकनाथजी शिंदे साहेब यांनी त्यांच्या पदस्पर्श करून शपथ घेतली होती की मी समाजाला न्याय मिळवून देणार आणि आरक्षण देणार. आज त्या शब्दाचा 100% अपमान झालेला आहे. मराठा समाजाला विसरणार नाहीच. जे आरक्षण जरांगे पाटलांनी मागितलंच नाही, जे आरक्षण मराठा समाजाला मागितलेलं नाही, ते आरक्षण देऊन यांनी फक्त गाजर दाखवले समाजाला. उलट हे आरक्षण देऊन EWS यांनी घालवलं, हा मराठा समाजाचा आरोप आहे. EWS घालणारे देवेंद्र फडणवीस साहेब, मुख्यमंत्री शिंदे साहेब, आणि आजही अन्याय जर कोणी करत असेल तर आज ही सत्ता तयारी करू लागले. आज यांना संधी आहे. आचारसंहिता लागण्याआधी देवेंद्र फडणवीस आणि शिंदे सरकारनं जर कधी खरंच मनोज दादा जरांगे पाटलांचं जी मागणी आहे आरक्षणाची ही जर मान्य केली तर 100% ही जनता त्यांना डोक्यात घेऊन नाचेल, हा शब्द या निमित्तानं तुम्हाला मी देतो. आणि जर कधी दिलं नाही, ही जनता मराठवाड्यातल्या सगळ्या सीटा पाडल्याशिवाय राहणार नाहीत महायुतीच्या, हे मत या ठिकाणी मी व्यक्त करतो.
आपलं नाव?
मी केशव जंजाळ, भोकरदन मराठा सेवक लोकजागरण संघटनेचा संस्थापक अध्यक्ष म्हणून काम पाहतो.